नमस्कार, मी Dr rajendra pol, येथे ग्रह तारे बोलतात, ज्योतिष कार्यालय निपाणी. माझं ज्योतिष कार्यालय आहे. आत्तापर्यंत प्रसिद्ध झालेली बारा पुस्तकं आहेत, लिहिलेली पंधरा पुस्तकं आहेत. तर आज आपण विषय वेगळ्या विषयावरती आपण बोलणार आहे आणि हा विषय म्हणजे वासना. वासना हा शब्द ज्या वेळेला आपण उच्चारतोय त्यावेळेला त्या ठिकाणी आपल्याला दिसतंय काय, तर एखाद्या गोष्टीबद्दलची अभिलाषा आणि ती अभिलाषा असणं. मग यामध्ये आपल्याला खूप पार्ट करता येतील, पण यामध्ये इथं ते करायचं नाहीये, ते करायचं नाहीये. त्यानंतर तो पाठ करून मला या विषयाला वेगळ्या पद्धतीनं आणि म्हणजे तू हे कर तुला शांती मिळत्या, तू हे कर, तू ध्यान कर, हे कर, हे असलं काय सांगायचं नाही आहे. का तर प्रत्येक मनुष्य, प्रत्येक स्त्री पुरुष नपुसक हे सगळे ही वासनेमध्ये अडकलेले आहेत. ठीक आहे, पण आपला शब्द येतोय तो वासना येत नाहीये, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर आपला शब्द येतोय तो वासना शव, इथं फरक पडला. वासना ही एखाद्या गोष्टीवरती गेलेली इच्छा, मग ती काही असेल, एखादी वस्तू असेल, जमीन असेल, अन्न असेल, स्त्री असेल, पुरुष असेल, लहान बाळ असेल किंवा अन्य कोणी असेल, मग ती गेलेली वासना. पण ही वासना ही जिवंत माणसाची जाते आणि जिवंत माणसाचा आपल्याला विचार इथं विचार करायचा नाही आहे. तर तो विचार कमी करायचा आहे आपल्याला वासना शवाचा. वासना शव, शव म्हणजे प्रेत.
आणि हे प्रेत ज्या वेळेला आपण वासना शव म्हणतो, म्हणजे त्या वासनेनं तयार झा म्हणजे त्या प्रेतामध्ये ती वासना कुठून भरलेली आहे असं ते प्रेत. इथं विचार करत असते वेळी ते असं करा तुम्हाला शांती लाभेल, तुम्ही हे करा तुम्हाला हे होईल, मला हे सांगायचं नाही आहे. मला ॲज अ रिॲलिटी सांगायची आहे, तत्वज्ञान सांगायचं नाही आहे. आणि तत्वज्ञान खूप ऐकलं, या शास्त्राचा चाळीस वर्ष अभ्यास करतोय, चाळीस वर्षाने तेच ऐकलं. हर हर म्हणणारा काही जात नाही त्याचं, सती जाणाऱ्याला मात्र चटके बसतात, बरोबर आहे. मग या ठिकाणी आम्ही हर हर म्हणणार नाहीये, आम्हाला चटके बसल्यात तर चटके बसणाऱ्या गोष्टीचा आम्ही विचार करणार आहे. आज आम्ही भोगा लागलोय आणि तो भोगत असते वेळी आम्ही ते कसं भोगा लागलोय, का भोगा लागलोय, याच्या मागचं कारण काय, याचा आम्ही विचार करणार आहे. आणि आम्ही विचार करत असते वेळी दोन्ही पद्धतीनं करणार आहे. एक अध्यात्म दृष्टिकोनातूनही करणार आहे आणि एक आम्ही ज्योतिषी आहे तर ज्योतिषशास्त्रात नाही करणार आहे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आम्हाला ज्योतिषशास्त्र सोडून आम्हाला पुढे जाता येणार नाही आहे आणि आम्ही जाणारही नाही. ही त्यातलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. एखाद्या गोष्टीची वासना आली आणि त्या वासनेमध्ये आपण अडकलो, ओके, मग स्त्री असेल, पुरुष असेल, नपुसक असेल, कोणी असेल, त्याचा भाग तो मेल्यानंतरही ती वासना त्या देहामध्ये तशीच का असावी, हा खरा प्रश्न आहे. खरा प्रश्न कुठला आहे? तो आहे. आपल्या अध्यात्मामध्ये खूप गोष्टी सांगितल्या आहेत. तुम्ही नामस्मरण करा, मग तुम्ही हे करणे, जप करा, पूजापाठ करा, हे देवाला जा, ब चारधाम करा, असे खूप गोष्टी सांगितल्या. म्हणजे त्यातनं वासना काय होतील, शमन होतील, होतात.
ह्या वासना शमन होतात का? होत नाहीत. ही रियालिटी आहे. आणि आज आपण रियालिटीला धरून कोणी विचार करणार आहे. मग सगळ्यात प्रथम जर कुठला विषय घ्यायचा असेल तर तो अन्न. माणसाच्या जन्मल्यापासून मरेपर्यंत गरजेची वस्तू असलेली हे अन्न. आणि अन्न ज्या वेळेला तुम्हाला गरजेचं होतं, पोटाला भूक लागली, ते बाळ असेल, तरुण असेल, वृद्ध असेल, स्त्री असेल, पुरुष असेल, नपुसक असेल, म्हणजे ती व्यक्ती रडत म्हणजे कळवळते, मला आता अन्न पाहिजे. मग त्याला ते अन्न मिळालं, ओके. आणि समजा जर ते अन्न त्याला मिळालं नाही तर, त्याला ते अन्न जर मिळालं नाही तर मात्र त्याचा आत्मा कळकळायला चालू करतोय. मग आता इथं परत आणखी एका गोष्टीवरती मी परत आणि ट्रेस करतो. आपल्या शरीरामध्ये आत्मा आहे, आत्मा कळकळला, ओके, पोटाला भूक लागली आहे, जेवायला नाही दिलेलं, आत्मा कळकळलाय, ठीक आहे. पण या ठिकाणी आपण वासना शव म्हटलंय. काय म्हटलंय? वासना शव म्हटलंय. आणि शव म्हणजे प्रेत. आणि ज्या मिनिटाला शरीरातला प्राण निघून जातोय, आत्मा निघून जातोय, त्यावेळेला त्या ठिकाणी येते कोण? तर त्या ठिकाणी येत आहे येते ते प्रेतात्मा. पण त्याच प्रेतात्म्याला त्याच्या गत आयुष्यामध्ये, म्हणजे त्या शरीराच्या गत आयुष्यामध्ये झालेल्या गोष्टीचा, भोगलेल्या गोष्टीचा त्या शवानं का विचार करावा? शव जे आहे, बर आता इथं शव बी नाही हो, म्हणजे मनुष्य मेला की जो प्रेत, तेही त्याची विल्हेवाट लागत्या, मग तेही नाही. मग तो जो प्रेतात्मा आहे तो प्रेतात्मा किती काळ तुमचा तिथं त्या वासना शवामध्ये अडकून राहतो, आणि तो त्याच गोष्टीमध्ये अडकून राहतोय.
कशामध्ये? त्याच गोष्टीमध्ये अडकून राहतोय. म्हणजे समजा त्याला जर अन्न मिळालं नसेल तर तो त्या अन्नाच्या वासनेमध्ये अडकून राहतोय. बघा, मग हे साधं उदाहरण घ्यायचं झालं तर आपल्याला असं उदाहरण घेता येईल, एखाद्या स्त्रीला जर अन्न मिळालं नाही तर तिची वासना ही कशावर होते? अन्नावर होते. आणि अन्नावर झाल्यानंतर ती मेल्यानंतर सुद्धा त्या घराण्यात जन्माला आलेल्या जातकाच्या कुंडलीमध्ये तो दोष आपल्याला दिसतो. आता ह्या ठिकाणी पुणा, मुंबई, इतर ठिकाणचे औरंगाबाद इथल्या महान गुरूंना गुरूंनी जर मला विचारलं की हे तुम्ही कसं सांगता, कारण त्यांची सांगण्याची पद्धत वेगळी आहे. त्यांनी साडेसाती आहे, आठवा गुरु आहे, चौथा गुरु आहे, शनी आहे, हे असल्या गोष्टी सांगतात. मी मात्र माझ्या जात विद्यार्थ्यांना त्या जातकाच्या घराण्यामध्ये घडलेला इतिहास कसा आहे आणि तो कसा शोधायचा याची मेथड सांगतोय. या सगळ्यांच्या अभ्यासामध्ये आणि मी शिकवलेल्या अभ्यासामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे असं मला वाटतंय. आणि जर तुम्हाला जर तसं वाटत नसेल तर धन्यवाद. वासना शव आहे, म्हणजे ती व्यक्ती मेलेली आहे. आणि ही व्यक्ती मेलेली व्यक्ती काय करायला, त्या अन्नावरती की नाही तिची झडप आहे. वेगवेगळे विषय घेणार आहे मी, नुसता अन्न हा एकच विषय नाही आहे, त्याच्या पुढचा आणखी एक विषय आहे आणि तो अत्यंत गंभीर असा विषय. जर आपण बघतोय एक साधं उदाहरण, एखाद्या घरामध्ये जर सुनांना त्रास देत असतील, अन्न पाण्या वाचून ठेवत असतील, त्या पोटाचा हाल करत असतील, तर त्या घरातल्या सुना कळकळतात. मग परिहार म्हणून आपण काय करतो, साती आसरा पुजतो. साती आसरा हा शब्द नाही आहे, सात अप्सरा हा शब्द तिथं आहे. तर सात अप्सरा आणि त्यांचा एक भाऊ झटिंग हा यांना पुजतोय. आणि त्यांची आपण नदीची पूजा करतोय, म्हणजे पाण्याची पूजा करतो, कारण ह्या अप्सरा आहेत आणि त्यांची संख्या सात आहे आणि त्यांचा भाऊ एक झटिंग हा आठवा आला. तर यांची पाण्यामध्ये अन्न सोडण्याची, तिथं जेवायला देण्याची ही कनी प्रथा आहे. आणि हे जर कोणी केलं तर त्या घरामध्ये शांतता लाभते. हा कित्येक जणांचा अनुभव आहे, ज्योतिषांचा नाही अनुभव आहे की नाही मला माहित नाही, पण हाच अनुभव सर्वसामान्य व्यक्तींचा मात्र आहे. आमचे महान जे गुरु आहेत त्यांचा काय अनुभव आहे मला माहित नाही, पण तोच अनुभव सर्वसामान्यांचा मात्र आहे. आता पुढे हे झालं, मग अन्न, मग अन्नाबद्दल आणखी एक आपल्याला अशीही म्हण असंही म्हणता येईल, एखाद्या व्यक्तीला त्याच्या आयुष्यामध्ये ठराविक काळ त्याला अन्न मिळालं नाही, त्यानंतर त्याची परिस्थिती सुधारली, त्याला अन्न मिळालं, त्याची परिस्थिती सुधारली, सगळं त्याचं व्यवस्थित झालं, म्हणून ती व्यक्ती म्हणून ती व्यक्ती त्याच्या आयुष्यामध्ये मधले ते बॅडपॅचचे दिवस, वाईट दिवस, ज्या काळामध्ये त्याला अन्न मिळालं नाही, ही विसरतो? नाही विसरत, तो नाही विसरत. जगाला तो दाखवेल, जगाला तो दाखवेल, ए मी आता लय भारी आहे असं दाखवेल, पण त्याचं अंतर्मन जे असतंय ते अंतर्मन मात्र नाही म्हणत असतंय, आला मी त्या वेळेला उपाशी राहून दिवस काढलेत. काय म्हटलं काढलेत? उपाशी राहून दिवस काढलेत. मग त्यावेळेला त्याचा आत्मा कळकळेल का? त्याचा कळकळेल का? नाही कळकळणार. तर तो त्या आठवणीमध्ये राहील. मी दोन्हीमधली तुलना करावलोय. पण जर का एखाद्या सुनेला जर का कनी उपाशी जर कनी ठेवलं, नंतर सून कनी सासू झाली, सून सासू झाली, कारण सास भी कभी बहू थी. मग बहुला कनी म्हणजे सुनेला कनी काय दिलं? त्रास दिला, सासू झाली. सासू झाल्यानंतर तो भाग पुन्हा आणि इथं सुरुवात रिपीटमध्ये आला, कारण मला त्रास दिलाय, मी माझ्या सुनेला त्रास देणार. मग हे कोण देतंय? ती देते, ती बाई देते, सासू देते? बिलकुल नाही. ज्योतिषशास्त्र तर हेच सांगतंय, ज्योतिषशास्त्र हे सांगतंय, कारण योग पुन्हा आणि पुन्हा. मग ती गोष्ट त्या घरामध्ये कळत न कळत होते.
मग असं ती बाई म्हणत नाही, लाखात एखादं उदाहरण असेल, पण असं ती बाई म्हणत नाही. म्हणजे नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव असं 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 गणित. हां, लाखात एक बाई म्हणाल तर मला नाही माझ्याकडे सासूने लई त्रास दिलाय म्हणून मी माझ्या सासू सुनासनी काय त्रास देणार नाही. हे उदाहरण किती झालं? लाखात एक झालं. पण बाकीच्या सगळ्यांनी काय करताय सासवा, मला त्रास झालाय म्हणून कोणी दुसरीला म्हणजे सुनाला त्रास देतात, आणि तो त्रास त्या घरामध्ये ती भोगत असते, तिच्या मागोमाग ती सून भोगत असते. म्हणजे ही केस रिपिटेशनमध्ये होते. आणि त्या रिपिटेशनमधली गोष्ट त्या सतत घरात राहिल्यामुळं माझ्या पोटाला अन्न, माझ्या पोटाला अन्न म्हणजे भुकेनं कळवळणं हा जो काही विषय आहे तो ह्या ठिकाणी येतोय. आणि हा भुकेने कळवळलेला विषय ज्या वेळेला तुमच्या म्हणजे त्या घरात होत असतोय त्यावेळेला त्या घरामध्ये अशांतता लाभते. का? कारण त्याच्यापूर्वी ज्या सुनांची हाल झालेले आहेत त्या सुना मेल्यात आणि त्यांची वासना शव आहेत, त्यांची वासनाशव आहेत. आणि ही वासनाशव या ठिकाणी त्या घरामध्ये बरोबर काय करतात, अशांतता ठेवतात. लहान मुलं असतात, त्या लहान मुलांना देखील नाही काही वेळेला नाही अन्न मिळत नाही, मोठी असतात त्यांनाही मिळत नाही. मी माझ्या प्रारब्ध पुस्तकामध्ये एक उदाहरण घेतलं, प्रारब्ध एक मध्ये मी ज्यावेळेला प्रारब्ध लिहायला चालू केलं त्यावेळेला मी नाही बऱ्याच गोष्टींचा नाही त्यामध्ये उल्लेख केला. त्या प्रारब्धमध्ये मी एक गोष्ट लिहिली, एक शेतकरी कुटुंब आहे, गरीब कुटुंब आहे सर्वसाधारण, आणि त्या कुटुंबामध्ये एक म्हैस आहे. त्या म्हैशीची देखभाल सून करत्या, वैरण काडी सगळं नाही तिचा नवरा करतोय, दूध मात्र नाही सासूने विकत्या. दूध कोण विकतंय? सासू विकत्या. आता बघा, ती म्हस आहे, ती म्हस दूध देणार आहे, म्हैस असेल नाही तर गाय असेल, हां, ती दूध देणार आहे. मग त्यावेळेला त्या दुधावरती किती जणांची वासना जाते बघा. म्हणजे मी उदाहरण सांगतोय, मी हे ही गोष्ट आता दोन हजार पंचवीस संपलं, हम्म मी दोन हजार सातला हे पुस्तक लिहिलंय, दोन हजार सातला. हम्म पण ते प्रसिद्ध नंतर झालं. त्यावेळेला मी हे विचार मांडलेले आहेत माझे. ती बाई म्हणत्या त्याला मी एवढं म्हणे म्हशीचं सगळं देखभाल करतोय, तिचं कने सगळे तिला धुणं पुसणं सगळं कने तिचं म्हणजे शेण काढणं, ती सगळी उसावर मी करतोय, मला एक घोडभर कने चहासाठी दूध मिळावं, मिळत नाही. त्या घरातलंच त्या म्हातारीचंच पोरग जेवायला बसलंय आणि जेवायला बसल्यानंतर ते म्हणताय त्याला एक वाटीभर दही असतं तर लय भारी झालं असतं, पण ते बी तिथं तिथे मिळत नाही, कारण म्हाताऱ्यानं दूध विकलेलं असतंय. त्या घरामध्ये एक मांजर असतंय, ते मांजरही म्हणतंय की ह्याला म्हस घरात आहे, एवढं दूध आहे, खरं मला एक थेंबभर दूध घालत नाहीत. लहान बाळ आहे, त्या बाळाला तिथंही दूध मिळत नाही. आणि सगळ्यांच्या तोंडावर मारून कोणी म्हातारी काय करत्या, ते दूध विकत्या आणि त्याचं पैसे करत्या. बघा तुम्ही अशा घरात नाही, मी तिथंही म्हटलं नाही आत्ताही म्हणतो, त्या घरामध्ये तुमचा आजारपण कधीही हटत नाही. ती म्हशीच्या दुधातनं जर शंभर रुपये मिळत असेल तर इतर ठिकाणामधनं चारशे रुपये ती घालवतेच. याचं उदाहरण हजारो वर्षापूर्वी कृतीतनं आम्हाला श्रीकृष्णाने सांगितलं, कृतीतनं सांगितलंय. आणि त्याचा मथित अर्थ जो आहे तो मात्र आम्ही वेगळाच काढून बसलो. कृष्णानं गवळणी अडवल्या, कृष्णानं गवळणी अडवल्या, त्या गवळणी अडवून त्यांचं दही दूध म्हणजे फो मटकी फोडली, त्यांचं दही दूध खाल्लं. मग त्याचं म्हणणं काय होतं, तर त्याचं म्हणणं एवढंच होतं, तुमच्या घरा हे दूध दही जे आहे हे तुमच्या घरामध्ये की नाही पुरून जर उरलं तर तुम्ही विका. पण आज इथं तसं होतंय काय? होत नाही, हे लक्षात ठेवा. मग ही जी अन्नावरची वासना आहे, ही अन्नावरची वासना ही कशा पद्धतीनं येते आणि त्याचा परिणाम मेल्यानंतर कसा होतो, याचाही की खूप मजेशीर विचार आहे.
वासनाशव आहे, म्हणजे वासनेनं भरलेलं प्रेत आहे आणि जे प्रेत अदृश्य आहे, ज्याला आपण प्रेतात्मा म्हणतो. आणि ह्या प्रेतात्म्याला आपण की नाही कशातनं कन्वर्ट करतो, म्हणजे बाकीच्या सगळ्या विधीतून कन्वर्ट करतो. म्हणजे पहिल्या दिवशी प्रेत, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी अस्थि विसर्जन, नंतर दशमीचे कार्यक्रम, म्हणजे एक ते दहा कार्यक्रम. मी बऱ्याच वेळा बोललो याच्याबद्दल. मग वर्षश्राद्ध म्हणजे वर्णाब्दी श्राद्ध, अब्दादी श्राद्ध, त्यानंतर वर्षश्राद्ध, हे सगळे आल्यानंतर मग त्याला साडेतीन मुहूर्तावरती किंवा लक्ष लग्न आणि वास्तुशांती यावेळेला ह्या पितरांना पूजलं जातं. मग ते पितर म्हणजे भरणी श्राद्ध झाल्यानंतर भरणी, मग ते पितरातून देवपित्रात येतात. आणि मग देवपितर वडील, आजोबा आणि पंजोबा यांच्या टप्प्याने ते पुढं पुढं सरकत त्यांनी मोक्षाकडे जातात. नाही, बिलकुल नाही, मोक्षाकडे ते जात नाहीत, तर ते मुक्ततेकडे जातात. त्यांना मोक्ष मिळतो की नाही हा एक वादाचा विषय आहे. आणि ही गोष्ट तुम्हाला कुठे दिसते? त्या जातकांच्या घरा त्या जातकाच्या घराण्यातल्या प्रत्येक कुंडलीमध्ये तुम्हाला दिसते. कशी बघायची ही गोष्ट ज्योतिषाकडे नाही. त्यांना त्या पद्धतीने शिकला, मी माझ्या ग्रुपवरती शिकवा लागलोय, आता नवीन क्लास घेणार आहे, त्याच्यामध्ये देखील मी हेच शिकवणार आहे. कारण येणारा जातक हा म्हणतोय मला अमुक समस्या आहे आणि ती समस्या माझी इकडे दूर झाली पाहिजे. आमचा पुन्हा मुंबई पुणे औरंगाबादचा चे गुरु आम्हाला काय शिकवतात की तुला साडेसाती आहे, तुला चौथा गुरु आहे, तुला आठवा शनी शनी आहे, आठवा गुरु आहे, हे तुला कणी सा म्हणजे राहू केतू आहे, तुला कणी मंगळ राहू आहे. त्या राहू केतूला तर बदादाकडे ह्यांनी बडवतात. अरे पण हे जी वासना शव जी आहेत त्या कुंडलीमध्ये राहिलेली जी वासना शव आहेत त्यांचं तुम्ही काय करणार आणि ती कशी ओळखायची, हा यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आता बघा, आपण देवांना नैवेद्य देखील दाखवतो किंवा म्हणजे आपल्या पितरांना देखील नैवेद्य दाखवतो. धान्याचा नैवेद्य दाखवतो का आपण? तांदूळ मुठभर ठेवले त्याचा नैवेद्य दाखवतो.
तांदूळ म्हणजे पसाभर गहू ठेवले, त्याचा नैवेद्य दाखवतो? नाही, कधीच नाही. आपण शिजलेलं अन्न ठेवतो, कसलंही असेल ते अन्न ठेवतो आणि त्या अन्नाचा नैवेद्य दाखवतो. बरोबर आहे. मग आपल्या रोटी पद्धतीप्रमाणे ते नाही किती नैवेद्य काढायचे, कसे काढायचे, हा भाग वेगळा आला. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला ह्या अन्नाच्या वासनेमध्ये अडकलेली जी व्यक्ती आहे, ही अडकलेली व्यक्ती अन्न देऊनच तिला शमन कर करावं लागतं. एखाद्या डिलिव्हरीमध्ये म्हणणं म्हणजे बाळांतपणामध्ये मेलेली बाई, हिच्यामध्ये झालेला जो भाग आहे तो वेगळा येतोय, पण अन्न पाण्या वाचून तिला खिचपट ठेवल्यानंतर तिचा येणारा जो मृत्यू आहे तो मृत्यू आणि त्या मृत्यूनंतर त्या घरामधलं वातावरण हे मात्र प्रचंड तुम्हाला बोलकं दिसेल, बोलकं. या ठिकाणी तुम्हाला त्या घरामध्ये कधी भरभराट जाणवत नाही, तुम्हाला अन्नाबद्दल कधी कधी नाही म्हणजे सुबत्ता येत नाही. जेवण केल्यानंतर तुमचं अन्न पुरून उरत नाही आणि जेवताना नेमकी भांडणं होणं, जेवताना वाद होणं, ह्या सगळ्या गोष्टी ह्या अन्नमय कोशातल्या त्या वासनामय शवातनं तयार झालेल्या गोष्टी असतात. आता मी पुढचा एक ने आता मी सव्वीस मिनटं झाला, सव्वीस सत्तावीस मिनटं, तर मी एक एपिसोड घेतो आणि मी पुढच्या वासनेवरती म्हणजे अत्यंत महत्त्वाचा तो भाग आला आणि तो म्हणजे कामतृप्ती. आणि तो कसा बघायचा आणि काय बघायचा आणि त्याचे परिणाम काय होतात आणि आज त्याच्यामधनं लोक कशी चालली आहेत हे आपण बघूया. आपण सेकंड एपिसोड घेऊया त्याचा.